दोन तर ते कधीपर्यंत येते? आजच्याच करा ना, पंधरा ऑगस्ट आहे हो, येऊन करा.
आणलं का ते?
आता यांचं घर कुठे होतं आधी?
ठीक आहे.
नाही, हेच घर होतं.
घराची आहे आणि एवढी दहा गुंठ जमीन आहे.
हा, त्यांची जमीन किती आहे ही?
ठीक आहे, एवढाच बिघा.
अच्छा, म्हणजे ही ह्या घरापासून बाउंड्री आहे.
ह्या ही जी आणि ही बाउंड्री एवढा दहा गुंठ आणि इथं शेतात इच्छित असताना वरून ती तार तुटून त्याच्यावर पडली.
हा, ही एम एस सी बीचे लोक आलेत का हो कोणी?
हिथून अशी तार गेली. आले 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 कुठे कुठे साहेब?
कुठे?
त्यांनी आपण ते प्रपोजल केलं, त्यांना दिली
चार लाख रुपये त्यांनी दिलेत ना.
म्हणजे ऍक्सेप्ट
आहे त्या प्रक्रियेमध्ये कसं ऍडजस्ट करता येईल ते मी सांगितलं
आपल्या इकडे जागा एक वॅकंट आहे, मी ठराव दिला की होऊन जाईल.
आहे का? हा, मग करून टाकू ना ते लगेच उद्याच करून टाकू.
उद्या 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 तुमच्या हस्ते देऊन टाकू ठराव.
तर ठराव ठराव करून टाका, मग कलेक्टरशी बोलू.
उद्या उद्याच करू.
हा, ते पण होऊन जाईल. ठीक आहे.
आरोग्य अधिकाऱ्याचं
आणि अजूनही अजूनही ह्या पोरींच्या भविष्याच्या दृष्टिकोनातनं जर काही मदत लागली तुम्ही आमच्या सरपंचांना सांगा, आम्ही सगळे मदत. हा, आणि तुम्हालाही जर काही मदत लागली तरी सांगा. ठीक आहे. हा,
सगळे.
हा, ते आता कामाचं अजून मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय कुठे ऍडजस्ट करता येईल, कारण शेवटी काय
आता विचारलंय त्यांनी. सरपंच आहेत, आम्ही काय लागेल ते बघतोय. अमोल पाटील इथं रोज तुमच्या संपर्कात राहतोय.
सगळ्या काय गोष्टी आमच्या पण हातात नसतात. ज्या आमच्या हातात आहेत आता त्या आम्ही डिक्लेअर केलेल्या आहेत. हा, आणि मी त्यांना सगळ्यांना यंत्रणेला सांगितलेलं आहे की दोन लाखाची जी मदत आहे ती आणि चार लाखाची मदत अशी सहा लाखाची मदत तर तातडीनं उद्याच्या उद्या त्यांना मिळायला पाहिजे, कारण आज वर्किंग डे, ते धनादेश वगैरे बनवायला वेळ लागतो. परंतु तरी सुद्धा उद्याच्या उद्या उद्याच्याच तारखेचा धनादेश त्यांना मिळावा असं मी त्यांना सूचना सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना म्हणजे तहसीलदार, एम एस सी बीचे अधिकारी आणि कृषी अधिकारी यांना तिघांनाही मी तसे आदेश दिलेले आहेत.
Okay sir.
Okay, yes.
sir, इथं पॉलिटिकल.
इथं नाही, इथं नाही.